निंदकाचे घर असावे शेजारी असं संतांनी सांगितलेलं आहे. त्याचाच आशयाचा एक सुंदर ओवी भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 10, ओवी नंबर 179. देव म्हणतात, जेने जेने निजनिंदा केली,
जेने जेने निजनिंदा केली,
तो तो मानी हित माऊली,
तो तो मानी हित माऊली,
पापमळांची क्षाळनता झाली,
पापमळांची शाळता झाली,
शुद्ध केली माझी वृत्ती,
शुद्ध केली माझी वृत्ती.
म्हणून देव या ठिकाणी सांगत आहे की एखादा व्यक्ती तुमची निंदा करत असेल तर त्या व्यक्तीचा द्वेष करू नका, त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार करू नका, कारण तो व्यक्ती तुमच्या हिताचं काम करत आहे. कसं? देव म्हणतो की जो जो तुमची निंदा करत आहे तो तो तुमचा हितच करत आहे असं समजा, कारण तो तुमचा पाप जे काही आहे थोडंफार असतं, ते जे काही तुमचे पातकं आहेत ते सर्व पातकं तो धुवून टाकतो आणि ते पातकांचं सगळं पाप त्याच्या बोकांडी जाऊन बसतं आणि तुम्ही निर्मळ होता, तुमची वृत्ती निर्मळ होते. म्हणजेच एखादा व्यक्ती आपली निंदा करत असेल तर तो आपले पाप त्याच्या बोकांडी घेतो आणि आपल्याला निर्मळ बनवतो, आपली वृत्ती निर्मळ होते, म्हणजे आपण पापमुक्त होतो आणि पुण्यवान होतो, आणि तो मात्र पापी होतो, महापापी होतो. म्हणून देव सांगत आहेत की अशा व्यक्तींचा आभार माना, त्यांचा द्वेष करण्यापेक्षा त्यांचा आभार माना, कारण त्यांनी तुमचे पापं घेऊन टाकलीत. म्हणून देव म्हणतात की तो तो मानी हित माऊली, त्याला हितकर्ता माऊली समजा, कारण तो आपले पातकं धुवून टाकत आहे आणि आपली वृत्ती निर्मळ करत आहे. म्हणून कोणाचाही द्वेष करू नका. जनार्दन स्वामी खूप सुंदर एका वाक्यात म्हणतायत की कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मर्महे सर्वेश्वर पूजनाचे. म्हणून जर सर्वेश्वर आपल्याला पूजायचा असेल तर कोणाचाही द्वेष आपल्या अंतःकरणात राहू नये. सगळ्यांबद्दल प्रेमभावना आपल्यामध्ये असावी. जो जो त्या त्या त्याच्या कर्माने वागत असतो, त्याच्या पूर्वजन्माच्या संस्काराने त्याला ती बुद्धी प्राप्त होत असते आणि तो चुकीचं किंवा चांगलं जेही करत आहे त्याला त्याचे मागच्या जन्मांचे अनेक कर्म त्याला जबाबदार असतात. म्हणून जो तो त्याच्या कर्माने वागतो. एखादा व्यक्ती चुकीचं काम करत असेल तर त्याचा द्वेष करण्यापेक्षा त्याच्यावर दया आपल्याला करायची आहे, हा भाव आपला ठेवावा आणि जो जो निंदा करत असेल त्याला धन्यवाद आपण मानावे, असंच या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणून आपल्याला कोणाबद्दलही द्वेषभावना ठेवायची नाही आहे.